पावसाची धार अगदी तिरकी पडत होती. सार्थकने बाईक टोल नाक्याजवळ लावली तेव्हा त्याच्या शर्टातून पाणी ओघळत होतं. हवेत थंड धुक्याचं दाट कापड पसरलं होतं. जणू संपूर्ण घाट एखाद्या प्रचंड वाफेच्या भांड्यात उकळत होतं. दूरवर कुठेतरी दरीचा आवाज घुमत होता. पाणी खाली आदळतंय की वारा खडकांवरून फिरतो हे कळत नव्हतं. टोल बूथच्या छोट्या शेडखाली उभा राहताच सार्थकने चष्मा पुसला. काचेतलं त्याचं प्रतिबिंबच धुसर दिसत होतं. पहिली रात्र आणि इतकं धुकं. त्याने पुटपुटत दार उघडलं. आतून उबदार पिवळसर प्रकाश बाहेर पसरला. अनिकेत बसलेला होता, पायावर ब्लँकेट टाकून. त्याच्या हातात चहा होता. आला साहेब, अनिकेतने हसत स्वागत केलं. म्हटलं पहिल्या रात्री पावसात अडकला की काय? सार्थकने हसल्यासारखं केलं, पण थंडीने त्याचे दात आपसुकच वाजत होते. रस्ता दिसत नाहीये. बाईक चालवताना वाटत होतं कधी दरीत पडेन कळणारही नाही. अनिकेतने चहा पुढे केला. घे, इथे उपयुक्त गोष्ट म्हणजे एकच, गरम पेय आणि पावसाचा सहनशीलपणा. सार्थकने कप हातात घेताच त्याच्या बोटांना ऊब जाणवली. कंट्रोल रूममध्ये दोन मोठे मॉनिटर, एक रजिस्टर आणि धुक्याने भरलेला काच होता. बाहेरचं काही दिसत नव्हतं, फक्त पांढरा हलता पडदा. इथं नेहमी असं धुकं असतं का? सार्थकने विचारलं. नेहमी नसतं, फक्त पावसात. घाट म्हणजे काय? माणसाच्या डोळ्यांची थट्टा. कधी काही दिसतं, कधी काहीच दिसत नाही. अनिकेतने आपला मग टेबलावर ठेवला. कधी कधी जास्तच दिसतं. जास्त? सार्थकने कप ओठाजवळ रोखला. अनिकेतने लगेच हात हलवला. अरे काही नाही, लोकांच्या गोष्टी. तू पहिल्याच दिवशी घाबरू नकोस. सार्थक काही बोलला नाही. मॉनिटरकडे बघत राहिला. कॅमेऱ्यात रस्त्याचे पुढचे दोन तीन वळण दिसायला हवे होते, पण फक्त धुकंच. कॅमेऱ्याच्या लेन्सला पाणी चिटकलं असल्यासारखं गोळे तयार झाले होते. याची लेन्स साफ करावी लागेल, तो म्हणाला. अनिकेतने तोंड वाकडं केलं. नको, बाहेर गेलास तर भिजून जाशील आणि आजचा पाऊस जरा जास्तच आहे. बाहेर वाऱ्याचा झोत आला आणि शेडचा टीन जोरात थरथरला. सार्थक थोडा दचकला. अनिकेत हसत म्हणाला, घाबरलास? अरे हे काहीच नाही. दोन महिने इथे काम केलंस की घाट तुझ्याशी मित्रासारखा वागतो. तो थोडा थांबला आणि हळूच म्हणाला, किंवा कधीकधी शत्रूसारखाही. सार्थकने त्याच्याकडे वळून पाहिलं. काय? अनिकेतने उत्तर देण्याआधी दरीच्या दिशेने एक विचित्र गडगडाट झाला. दोघेही क्षणभर थांबले. पावसाचा आवाज अचानक खूप मोठा झाल्यासारखा जाणवला.
काही नाही, काही नाही, अनिकेतने हलकसं बोलून विषय बदलला. चल तुला सिस्टम दाखवतो. तो कन्सोलसमोर जाऊन बटणे दाखवत होता, पण सार्थकचे लक्ष काचेकडेच होतं. धुक्याच्या पांढऱ्या थरात एखादी हलकी हालचाल दिसली, जणू कोणी चाललंय, पण ते क्षणभराचं होतं. पुन्हा काही दिसलं नाही. इथे कोणी आहे का? सार्थकने नकळत विचारलं. अनिकेत हसला. असं काही नसतं इथे, रात्री तुरळक वाहने येतात, बाकी शांत. धुक्यातील ती हालचाल मात्र सार्थकच्या डोक्यात अडकून राहिली. त्याला का कोण जाणे वाटत होतं कोणीतरी बाहेर उभा आहे, स्थिर, शांत आणि त्याच्याकडे पाहत. सार्थकने काचेतून पुन्हा पाहिलं. त्या पांढऱ्या धुक्यापलीकडे काहीच नव्हतं. कदाचित पावसाच्या धुक्यामुळे त्याला भ्रम झाला असेल असं तो स्वतःलाच पटवू पाहत होता, पण तरीही शरीरात थंड शिरशिरी उरलीच. अनिकेत कंट्रोल पॅनलजवळ काही बटणं दाबत होता. चल आता शिकून घे हे, पहिल्या रात्री सगळं कठीण असतं. सार्थक त्याच्याकडे वळला, पण त्याचं लक्ष वारंवार बाहेर जात होतं. अचानक मॉनिटरपैकी एकाचा स्क्रीन हलकाच चमकला. ओळी तिरक्या सरकत होत्या. हे काय झालं? सार्थक जवळ गेला. नेटवर्क फ्लक्च्युएशन झालं वाटतं, अनिकेत सहजपणे म्हणाला. या हवेत होतं असं, पण नेहमीपेक्षा जास्त चमक दिसत होती. स्क्रीनवर पांढरा धुरकट ठिपका हळूवार हलत होता. तो आकार मानवी वाटत होता, लांब, उंच आणि जणू काही हलकी हालचाल करणारा. सार्थकच्या हातातला चहाचा कप थोडा थरथरला. अनिकेत, ते बघ, ते काय आहे? अनिकेतने स्क्रीनकडे पाहिलं. एक सेकंद पाहूनच तो हलके हसला. अरे तो धुक्याचं रिफ्लेक्शन आहे, रात्री ते असंच दिसतं. तू नवीन आहेस ना, म्हणून जरा जास्तच वाटतंय. पण सार्थकचं मन मानलं नाही. तो स्क्रीनकडे बारकाईने पाहत राहिला. त्या पांढऱ्या आकाराचं नक्की काहीतरी विचित्र होतं. धुकं कधीही अशा प्रकारे एकाच ठिकाणी स्थिर राहत नाही. आणि तो आकार कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये अगदी हळूहळू पुढे सरकत होता. पावसाच्या थेंबाच्या ओघातही तो आकार तुटत नव्हता. कॅमेरा थोडा झूम करून दाखवशील? सार्थकने विचारलं. अनिकेतने रिमोट उचलला. झूम? अरे हे सगळे कॅमेरे जुने आहेत, झूम पण नीट नाही. तरी त्याने बटन दाबलं. स्क्रीन एकदम ब्लर झाला, मग थोडा स्पष्ट, आणि तेव्हा दिसली एक पांढरी लांब साडी, एकदम फ्रेमच्या बाजूला, हलणारी नाही, तरंगणारी. सार्थकचा श्वास थांबल्यासारखा झाला. अरे दिसला का तुला? त्याने घाईनं विचारलं. अनिकेतने पुन्हा स्क्रीनकडे पाहिलं. कुठे? काहीच नाहीये, धुक्याचा कापूस आहे. मी सांगतो ना, रात्री धुकं पुढे येतं.
आणि प्रकाशात असं वाटतं की काहीतरी उभा आहे. पण आता फ्रेममध्ये पांढरा आकार हळुवारपणे मागे सरकू लागला, जणू ती गोष्ट कॅमेऱ्यापासून दूर जात होती. इतक्या स्थिर हालचाली मानवी नव्हत्या, त्या पाण्यातून तरंगणाऱ्या वस्तूसारख्या होत्या. सार्थकने घाईघाईने स्क्रीनकडे हात दाखवला. हे हे आता बघ, ती जातीये. अनिकेतने पुन्हा पाहिलं, पण यावेळी फ्रेम रिकामी होती. फक्त पावसाचे तिरपे धागे आणि धुकं. अनिकेत चिडून म्हणाला, अरे सार्थक, तू जास्तच ताण घेतोयस. दिवसभर बाईक चालवलीस म्हणून डोळे दमले असतील. धुक्यात काहीच नीट दिसत नाही. सार्थक काहीच बोलला नाही. तो आता स्क्रीनकडे नाही तर काचेकडे बघत होता. कंट्रोल रूमच्या बाहेर थोडं अंतरावर एक हलका आकृतीसारखा थरकाप उडवणारा आकार जसा क्षणभर दिसतो तसाच पुन्हा अदृश्य झाला. अनिकेत, सार्थकने हळू आवाजात म्हटलं, बाहेर कोणीतरी चालतंय असं वाटतंय. अनिकेत थोडा हसला. इथे रात्री कोण चालायचं? वेळसर आहेस का? हा घाट आहे, गाव नाही. पण सार्थकचं हसू परत आलंच नाही. स्क्रीनच्या तळाशी अर्ध्या सेकंदासाठी हलकंसं काहीतरी पुन्हा चमकलं. पांढरं लांब सडक. यावेळी काहीतरी वेगळं वाटलं. जणू धुक्यातली ती गोष्ट फक्त दिसत नव्हती, ती जागी होती, ती हलत होती आणि कदाचित ती त्याच्याकडेच येत होती. सार्थक काचेकडे पाहत स्तब्ध उभा होता. धुकं हलत होतं, पण त्याच्या मनातलं थंड वजन काही कमी होत नव्हतं. त्या क्षणी अचानक घाटावरच्या शांततेला एक मोठा आवाज चिरत गेला. टायरचा कर्कश किंचाळणारा आवाज. दोघेही दचकले. सार्थकने काचेकडे धाव घेतली. एक प्रचंड ट्रक काही मीटर अंतरावर थांबलेला होता. त्याचा पुढचा भाग रस्त्याच्या कडेला धोकादायकरित्या वळलेला. ट्रकचा दरवाजा उघडून चालक बाहेर पडला. पावसात भिजलेला, थरथरता, घाबरलेला. हात हवेत हलवत तो धावत टोल बूथकडे येत होता. अरे बाप रे, अरे देवा, तिकडे तिकडे रस्त्यावर. अनिकेत धावत बाहेर गेला आणि त्याला पकडलं. शांत व्हा, काय झालं? चालकाची नजर वारंवार मागे जात होती. जणू तो अजून तरी काहीतरी तिथून येईल अशी भीती बाळगत होता. त्याचा आवाज कापत होता. एक बाई, एक बाई पांढरी रस्त्यावर उभी होती, अगदी मध्येच, माझ्या समोरच. तो ढसाढसा श्वास घेत होता. मी ब्रेक मारला, नाहीतर थेट तिच्यावरून गेलो असतो. सार्थकचं हृदय काही क्षण अडकलं. पांढरी रस्त्यावर क्षणभर स्क्रीनवर दिसलेला तोच आकार. अनिकेतने त्याला बसायला लावलं. इथे रात्री बायका काय करायला येणार? कदाचित एखादी सावली असेल. धुकं, पावसाचा भास.
नाही, चालकाने हात जोरात खांद्यावर मारत म्हणाला. मला दिसली ती, डोळ्यांनी दिसली. पांढऱ्या साडीतील, केस चेहऱ्यावर, अगदी समोर उभी. मी हॉर्न वाजवला, पण ती हलली नाही, काहीच नाही. सार्थकच्या पोटात थंड गोळा तयार झाला. त्याने हळूच बाहेर पाहिलं. धुकं पूर्वीपेक्षा जास्त दाट झालं होतं. रस्ता अगदी फुसफुसल्यासारखा दिसत होता. मी मी पाहून येतो, सार्थक म्हणाला, पण हात थोडे थरथरत होते. अरे थांब, अनिकेत त्याच्या मागे गेला. घाटात बाहेर जाऊ नकोस, काही दिसत नाही. पण सार्थक आधीच पावसात पाऊल टाकून बाहेर गेला होता. टोलनाक्याच्या दिव्याचा प्रकाश त्याच्या आजूबाजूला पिवळसर वर्तुळ बनवत होता, पण त्या वर्तुळाबाहेर फक्त जाड पांढरा अंधार. पावसाचा आवाज इतका मोठा होता की स्वतःचा श्वासही त्याला ऐकू येत नव्हता. तो ट्रकच्या दिशेने चालत गेला. रस्त्यावर कुठेही पावलाचे चिन्ह नव्हते. थेंबांनी सगळं पुसलं होतं, पण त्याचं लक्ष वारंवार रस्त्याच्या मध्यभागी जात होतं, जिथे चालक म्हणाला की बाई उभी होती. सार्थक शांतपणे ते ठिकाण पाहू लागला. काहीच नाही, फक्त पाऊस, फक्त धुकं. कोणी आहे का? सार्थकचा आवाज पावसात विरून गेला. एक क्षण शांतता, मग दरीच्या दिशेने एक विचित्र आवाज झाला, मानवी आवाजासारखा, पण तुटक, जणू कोणीतरी पाण्यातून बोलत आहे. सार्थक. सार्थक जागच्या जागी थिजला. त्याचा श्वास अडकला. कोणी त्याचं नाव घेतलं. कसं? इथे कोणी ओळखीचं नाही. तो मागे फिरला, पण अनिकेत आणि चालक तिथून दूर टोल बूथच्या शेडखाली उभे होते. कोणीही त्याचं नाव घेतलं नव्हतं. दरीतून पुन्हा आवाज आला, आता थोडा स्पष्ट. सार्थक. थंड पावसापेक्षाही थंड काहीतरी त्याच्या पाठीतून खाली उतरलं. पावसाच्या आवाजात हा आवाज वेगळाच होता, मानवापेक्षा थोडा वेगळा. सार्थक हळूवार मागे पाऊल टाकू लागला. डोळे दरीच्या धुक्यात खेळलेले. आवाज तिसऱ्यांदा आला, इकडे ये. सार्थकचे पाय जणू दगडासारखे झाले होते. दरीच्या धुक्यातून येणारा तो ओला, कंप पसरवणारा आवाज अजूनही कानात घोळत होता. त्याने डोळे उघडे ठेवूनच मागे सरकायला सुरुवात केली. पावसाचे थेंब चेहऱ्यावर आदळत होते, पण त्याला जाणवत नव्हतं. पाठीवर कोणाची तरी नजर असल्यासारखं जळ ओझं बसलं होतं. सार्थक, इकडे ये. अनिकेतचा आवाज आला. तो दचकला, जणू भानावर आला. तो वळून टोल बूथकडे पळाला. हात थरथरत होते. काचेच्या आत शिरताच तो दमलेला, ओला आणि गोंधळलेला उभाच राहिला.
अनिकेतने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. काय झालं रे? चेहरा पांढरा का पडला? काही दिसलं का? सार्थक बोलणार तितक्यात एक मॉनिटरचा स्क्रीन जोरात चमकला. दोघेही वळले. स्क्रीन पांढऱ्या स्फटिकाने भरला होता. रेषा तिरक्या पळत होत्या आणि मध्ये एक गडद सावली हळूहळू आकार घेत होती. हा कॅमेरा झिरो टू आहे, अनिकेत म्हणाला, रस्त्याजवळचा. सावली हळूहळू स्पष्ट होत होती. यावेळेस ती धुक्याचा खेळ वाटत नव्हती. आकार जास्त ठळक, मानवासारखा, पण तरी मानवी नव्हता. इतका स्थिर, इतका सरळ. सार्थक मॉनिटरसाठी थोडा पुढे झुकला. त्या सावलीचं बारीक आउटलाईन दिसू लागलं. लांब केस, खाली वळलेली मान आणि पांढऱ्या रंगाचं काहीतरी, जणू साडीचा ओला काठ. अनिकेतने कपाळावर आठ्या घेतल्या. हे हे काय? झाड नाही, माणूसही नाही, कायच दिसतंय हे? नेमकं त्या क्षणी स्क्रीन स्थिर झाला. पांढऱ्या आकृतीच्या वरचा भाग फ्रेमच्या मध्यात आला आणि मग केसाखाली लपलेला एक चेहरा अंधारातून हळूहळू उघडू लागला. डोळे दिसत नव्हते, फक्त काळे ओले खळगे, तोंड अस्पष्ट, जणू पाण्यात वितळलेलं, आणि साडीचा काठ अगदी ओला. सार्थकच्या पाठीचा कणा थंड पडला. हे कोणत्याही धोक्याच्या सावलीचा खेळ नव्हता. अनिकेत घाबरून म्हणाला, हे काय आहे? हे कोण कोण उभा आहे तिकडे? सार्थकचा आवाज अगदीच मंद झाला. ती तीच आहे जिच्याबद्दल तो चालक म्हणाला, पांढरी साडी. वेडा झाला का? अनिकेत तिरस्काराने म्हणाला, पण त्याची नजर स्क्रीनवरून हटत नव्हती. हे हे नॉर्मल नाही, हे काहीतरी. अचानक संपूर्ण स्क्रीन काळा झाला. कॉम्प्युटरची मशीन गडगडली. दिवे एकदम मंद झाले. पावसाचा आवाज वाढला. खोलीतील हवा गोठल्यासारखी थंड झाली. अनिकेतने घाईघाईने बटन दाबले. कॅमेरा झिरो टू पुन्हा चालू झाला. स्क्रीन चमकला. यावेळी सावली खूप जवळ होती, अगदी लेनच्या समोर, जणू कॅमेऱ्यातून सरळ कंट्रोल रूमकडे बघत होती. ओल्या केसांच्या फांद्यांमध्ये तो काळा पोकळ चेहरा क्षणभर थांबला. एक सेकंद, दोन सेकंद, आणि मग आकृती अचानक गायब झाली. अगदी संपूर्ण, जणू कधीच नव्हती तशी. सार्थकच्या मागून कोणीतरी हलकेचा श्वास घेतल्यासारखा वाटलं. तो दचकून मागे फिरला, मात्र तिथे कोणीच नव्हतं. कंट्रोल रूमच्या काचेवर मात्र पावसाच्या थेंबांमध्ये एक हलका धुसर आकार सरकत होता, जणू कोणीतरी बाहेरून हात काचेला लावून ओढ घेत होता. सार्थकचं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की त्याला स्वतःचा त्याचा आवाज ऐकू येत होता. काचेवरचा तो धुसर बोटांसारखा दिसणारा आकार अजूनही हळूहळू खाली सरकत होता. पावसाचे थेंब त्यावर धावून जात होते, पण तो आकार कायम राहिला होता. अनिकेत थिजलेल्या आवाजात म्हणाला, हे हे पाण्याचे डाग नाही, हे कोणी बाहेरून. त्याचा आवाजच थांबला. सार्थक हळूच काचेजवळ गेला. त्याचं पाऊल अगदी सावध पण भीतीने वजनदार होतं. काचेला चेहरा जवळ नेऊन पाहिला, मात्र धुकंच धुकं. बाहेर फक्त पांढऱ्या धुक्याचं जाळ, अंधारासारखी भिंत होती. कुठलंच स्पष्ट रूप नाही, कुठलीच मानवी आकृती नाही. पण असं वाटत होतं की कोणीतरी तिथेच उभा आहे, जवळ, खूप जवळ. सार्थकने ओठ घट्ट मिटले आणि दरीच्या दिशेने कान लावला. पाऊस, वादळ, थेंबाचा आवाज आणि मग एक हलकी, खूप हलकी कुजबूज. सार्थक दचकला. त्याची मान थरथरली. तो मागे सरकला. अनिकेतने विचारलं, काय झालं? पण सार्थकने हात वर करून शांत राहण्याचा इशारा केला. त्याच्या कानांना काहीतरी ऐकू येत होतं. धुक्यातून पुन्हा तोच आवाज, यावेळी थोडा स्पष्ट. सार्थक. तो शब्द पावसाच्या आवाजातून जवळजवळ शोषून बाहेर येत होता. सार्थक काचेपासून अजून दूर गेला. हात नकळत पाठीकडे गेला, जणू कोणीतरी मागून स्पर्श करेल अशी भीती. अनिकेत घाबरून म्हणाला, तू खरंच काही ऐकतोयस का? आणि अचानक ती कुजबूज तिसऱ्यांदा आली, यावेळी खूप जवळून. जणू काचेच्या बाहेरच कुणीतरी उभा आहे. ओले केस चेहऱ्यावर चिटकलेले आणि काचेच्या पलीकडून बोलत आहे. सार्थक. संपूर्ण शरीरात काटा आला. त्याचा श्वास अडकला. तो उघडाचाही तो विसरला. काचेला धुक्यातून एक आकार हळूहळू दिसू लागला. पांढरा, लांब, अगदी रेषेसारखा, जणू एखादी उभी सावली. अनिकेत. सार्थकचा आवाज थरथरत निघाला. तिथे, तिथे बघ. अनिकेत काचेपाशी धावत आला. पाहताच त्याच्या चेहऱ्यावरचं रक्त जणू निघून गेलं. धुक्यात स्पष्ट दिसलं एक उभी मानवी आकृती. जास्त जवळ, त्यापेक्षा ती कुठल्याही कॅमेऱ्यात होती त्यापेक्षा खूपच जवळ. आता ती फक्त धुक्याचा दुसरा आकार नव्हती. त्या पांढऱ्या पट्ट्यासारख्या सावलीमध्ये मानवी देहाचा स्पष्ट आकृती बंद होता. लांब सडक केस छातीपर्यंत पडलेले आणि साडीचा ओला काठ पायाजवळ चिटकलेला. अनिकेतचा आवाज फुटला, कोण कोण आहे तिकडे? उत्तर नाही. सार्थक जवळजवळ कुजबुजला, ती ती आपल्याकडे बघतेय.
अचानक एक जोराचा वारा सुटला. धुक्याचा पडदा हलला. आकृती एका सेकंदात गायब झाली. जणू कुणी पांढऱ्या कपड्याचा तुकडा पाण्यात सोडून दाबून खाली बुडवला. काचेसमोर फक्त पाऊस, बाकी काही नाही. सार्थक थिजलेल्या अवस्थेत उभा राहिला. त्या क्षणी त्याच्या कानाजवळ अगदी हलक्या आवाजात तीच कुजबूज आली, मी मी इथे आहे. सार्थक आणि अनिकेत काचेपाशी थिजून उभे होते. बाहेरची आकृती अचानक गायब झाली होती, पण तिचा आवाज अजूनही खोलीत होता. थंड धुरासारखा फिरत होता. अनिकेत घाबरून म्हणाला, इथून निघूया, ही जागा बरोबर नाही. सार्थक मात्र हलला नाही. काचेबाहेर पाहताना त्याच्या डोळ्यात एक वेगळीच बेचैनी चमकत होती. दरीतून आलेली ती तीन वेळांची हाक त्याच्या आत खोलवर बसली होती. अचानक संपूर्ण कंट्रोल रूमचे दिवे लुकलुकले आणि बंद झाले. फक्त काचेबाहेरचा पिवळसर दिवा जळत होता. आणि त्या क्षणी रस्त्यावरून एक काळेशार आवाज आला, एखादी कार रेंगाळत येतंय असा. अनिकेतने टॉर्च उचलला आणि बाहेर धाव घेतली. रस्त्यावर एक पांढरी कार मंद गतीने येत होती, पण तिच्या स्टेअरिंगवर कोणीच नव्हतं. कार अगदी टोल नाक्यापुढे येऊन थांबली. त्या कारला पाहताच सार्थकच्या पायाखालची जमीन जणू सरकली. ही तीच कार होती त्याच्या अपघाताच्या रात्रीची. तुटलेला बंपर, ओल्या साडीचा तुकडा अडकलेला आणि नंबर प्लेट अगदी तशीच. सार्थक जवळ गेला. हात थरथरत कारच्या खिडकीला लावला. आत फक्त धुकं. मग धुकं हळूहळू सरकायला लागलं आणि समोर दिसला तोच चेहरा, तीच पांढरी साडी, तेच ओले केस आणि डोळ्यांच्या जागी दोन काळे खोल खड्डे. ती कारच्या मागच्या सीटवर बसून त्याच्याकडे बघत होती. सार्थकच्या पायांना जोरदार झटका बसल्यासारखं वाटलं. तो मागे सरकला. आकृती हळूहळू पुढे आली. साडी ओढत दरवाजा स्वतः उघडला. ती बाहेर आली नाही, पण कारमधून एकच शब्द कुजबुजला, का? सार्थकला सगळं आठवलं. ती रात्र, त्याचा ट्रक, तिची कार घसरलेली, ती जिवंत होती. तो थांबून मदत करू शकला असता, पण तो निघून गेला. भीतीने स्वतःला वाचवायला त्याने डोळे बंद केले. माझी चूक होती, मी पळून गेलो, मला वाईट वाटलं. पावसात कारमधून ती आकृती बाहेर उतरली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. ती तरंगत होती. ती अगदी सार्थक जवळ आली. तिने हात पुढे केला. तो हात पांढरा, थंड, पाण्यात गंजलेल्या दगडासारखा. सार्थकला वाटलं आता सगळं संपलं.
पण तिच्या हाताने त्याला पकडण्याऐवजी तिने त्याला दरीच्या दिशेने ढकललं नाही. फक्त त्याच्या छातीवर हात ठेवून कुजबुजली, उशिरा बोललास पण खरं बोललास. तिचा चेहरा काही क्षणात बदलू लागला. कुचका तुटका चेहरा शांत होत गेला. डोळ्यातली काळी पोकळी मानवासारखी विरघळली. ती तुटलेली साडी सामान्य दिसू लागली. ती सार्थककडे पाहून अगदी शांत आवाजात म्हणाली, मला मदत न करणारा तू होतास, पण मरण्याची इच्छा नव्हती माझी. सार्थक रडत बसला. मला माफ कर. ती काही बोलली नाही. हळूवार मागे सरकली. पाऊस तिच्यावर पडत होता, पण तिच्यातून सरळ आरपार जात होता. जणू ती आता या जगाशी जोडलेलीच नव्हती. तिनं शेवटचं वाक्य कुजबुजलं, आता मी जातीये, पण प्रत्येक घाट, प्रत्येक अपघात कोणीतरी थांबत मदत करावी म्हणूनच मी दिसत होते. ती वळली, कारच्या दिशेने गेली. कारचे दिवे लागले. मुसळधार पावसात ती कार हळूहळू मागे सरकली. धुक्याच्या दाट पडद्यामध्ये शिरली आणि जणू हवेवर विलीन झाली. एकदम शांतता. अनिकेत थरथरत येऊन म्हणाला, सार्थक, ती ती गेली का? सार्थक पावसातच बसलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर पावसासोबत अश्रूही वाहत होते. हो, तो हळू म्हणाला, ती आता परत येणार नाही. दूरवरचा दरीचा आवाज मंद झाला. पावसातला भयानक खेळ थांबला आणि माळशेज घाटावर पहिल्यांदा शांतता आली.